यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी आपल्या भेटीला येत आहेत वेल्डन या बहुआयामी सेवा पुरवणाऱ्या आघाडीच्या भारतीय कंपनीचे संस्थापक महेश सराटे. अंदाजे पंचवीस कोटींची वार्षिक उलाढाल आणि साडेचारशेहून अधिक प्रशिक्षित कर्मचारी यांच्या जोरावर वेल्डननं सुविधा व्यवस्थापन सेवा क्षेत्रात आपला वेगळा ठसा निर्माण केलाय. गुणवत्ता, वेळेचं भान आणि ग्राहकांच्या सोयीला केंद्रस्थानी ठेवून सेवा देणं हे कंपनीचं मुख्य ब्रीद आहे. ऑफशोअर केटरिंगमध्ये त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे माझगाव डॉकवरील युद्ध नौकांसाठीही विशेष सेवा देण्याचं मोठं काम कंपनी करते आहे. तांत्रिक क्षेत्रामध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि प्लंबिंग सेवा आणि महानगर गॅस लिमिटेड, नाबार्ड यांसह इतर प्रतिष्ठित ग्राहकांसाठी उच्च दर्जाच्या एम ई पी सेवा पुरवल्या जातात. मनुष्यबळ पुरवण्यामध्ये कंपनी अग्रेसर आहे. डेप्युटेशनवर म्हणजेच ठराविक कालावधीसाठी देखील प्रशिक्षित कर्मचारी पुरवण्यात कंपनी आघाडीवर आहे. फसाड पद्धतीनं म्हणजे दोरीच्या साह्यानं उंच इमारतींची स्पायडर पद्धतीनं साफसफाई करण्याची सुविधा कंपनीकडे आहे. काटेकोर नियोजन, शिस्त आणि प्रामाणिकपणा यांच्या जोरावर स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या महेश सराटे यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आपल्याला कल्पना आहे, प्रत्येक शनिवारी उद्योग क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या, वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या उद्योजकांशी मी सातत्याने या कार्यक्रमात बोलत असते. हे सगळे व्यावसायिक जे सातत्याने आपल्याला प्रत्येक शनिवारी भेटत असतात, त्यांच्याशी संवाद साधताना एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की सगळ्यांचं ध्येय असतं मी जिंकणारच. त्यामुळे कितीही आव्हानं आलं आलेत, अडचणी आल्यात तरी ही मंडळी घाबरून जात नाहीत. ही सगळी सामान्य मंडळी असतात, पण त्यांचं कार्य हे असामान्य असतं, कारण त्यांची जी स्वप्न असतात ती खूप मोठी असतात. आज असेच एक तडफदार उद्योजक आपल्या स्टुडिओमध्ये आहेत.
वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातनं भारतभर वेगवेगळ्या सेवा पुरवणारे वेल्डन ह्या कंपनीचे संस्थापक महेश सराटे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. सर नमस्कार, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. Thank you.
कसे आहात?
मस्त.
हे तुम्ही फार छान इथे काहीतरी लावलंय, ते काय तुमची टॅगलाईन वगैरे सारखं आहे का ते काही?
नाही, हा आमचा मॅस्कॉट आहे आणि आमची टॅगलाईन आहे thank you नाही वेल डन बोलिये.
ओके.
कारण का आमचे जे एम्प्लॉईज क्लायंट च्या जागी कामं करतात तर तिथे त्यांचं काम केल्यानंतर क्लायंट त्यांना thank you बोलतात.
हम्म हम्म.
तर आमचे एम्प्लॉईज आहेत ते रि त्यांना रिप्लाय करून बोलतात की thank you नाही वेल डन बोलिये.
वा,
त्यांनी आमच्या कंपनीचं नाव प्रमोट होतं.
वेल डन. ही वेल्डन ही कंपनी सुरू करावी <clears throat> अशी कल्पना मनामध्ये कधी आणि कशामुळे निर्माण झाली?
मी आधी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होतो.
बरं.
तर साधारण दहा वर्ष तिथे जॉब करत होतो. तर ती कंपनीमध्ये कसं होतं की स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आम्हाला फॉलो करावी लागायचे, पण आउट ऑफ the way जाऊन क्लायंटला काही मदत करता येत नव्हतं किंवा जर आम्हाला त्यांना काय other than standard operating procedure व्यतिरिक्त त्यांना काय द्यायचं असेल तर तिथे आम्हाला थोडं अवघडल्यासारखं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर ती मला थोडी घुसमट होत होती त्यावेळी.
हम्म, हम्म.
तर मी असा विचार करायचो, जर मला कधी कंपनी स्टार्ट करायला मिळाली तर मी नक्कीच ह्याच्यावरती काम करेन. म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तर राहीलच, त्याच्या व्यतिरिक्त आउट ऑफ बॉक्स जाऊन क्लायंटला कशी मदत करता येईल ह्याच्यावरती काम करता येईल. आणि मग ती संधी मला दोन हजार नऊला मिळाली आणि दोन हजार नऊला मग वेल्डनची स्थापना झाली.
क्या बात.
तर वेल्डन हे नावाच्या मागे पण एक रोचक स्टोरी आहे, कथा आहे की माझे जे बॉस होते त्या मल्टीनॅशनल कंपनी मिस्टर जॉन मॅक्रेकन, ते आम्ही म्हणजे मी कोणतं काम केलं किंवा माझ्या कलिगनी चांगलं काम केलं तर ते सतत वेल्डन बोलायचे, वेल्डन.
हम्म, हम्म. काय कथा आहे? हम्म. हम्म.
तर तो शब्द कायम माझ्या माइंडमध्ये स्मरणात राहिला.
ओ, स्मरणात राहिला.
आणि मग ज्यावेळी कंपनीचं नाव विचार करायचा होता तर वेल्डन शिवाय दुसरा वेल्डन, हो, सुरुवात केली.
हम्म, हम्म. म्हणजे खरं जॉन सरांना वेल्डन म्हटलं पाहिजे की त्यांनी वेल्डनची सुरुवात केली. म्हणजे खरं तर एका कंपनीमध्ये, मल्टीनॅशनल कंपनीत तुम्ही एक ठराविक रक्कम घेऊन नोकरी करत होतात आणि व्यवसाय म्हणजे आव्हान, आव्हानांचा पाढा, मालिका ही उडी मारताना कुठली आव्हानं सुरुवातीच्या काळात तुमच्या समोर आली मग?
हो हो, पाडा. सुरुवातीला ज्यावेळी मी कंपनी सोडली तेव्हा मला सहा अंकी पगार होता. तर घरातले सगळेच नाराज झाले की एवढी मोठी कंपनी म्हणजे एवढा पगार असताना कशाला एवढं रिस्क घ्यायचं, जसं फिक्स्ड इन्कमचे फार हे असतं.
हम्म. सोडून. हम्म. आपल्याकडे फिक्स्ड इन्कमची एक फार हे आहे ना, क्रेज.
तर घरातले बोलले कशाला एवढं रिस्क घेतो आहे.
हम्म.
तर माझे जे कलिग्स होते त्या कंपनीमध्ये काम करताना ते माझ्यासोबत आले. त्यांच्या त्यांच्यावर मी अवलंबून होतो ज्यावेळी मी काम करत होतो.
हम्म.
पण ज्यावेळी मी त्यांना प्रपोजल दिले की आपण कंपनी स्थापन करा आणि तुम्ही माझ्यावर जॉईन करा, तेव्हा मला कळलं की त्यांचा माझ्यावर दृढ विश्वास आणि तेही माझ्यासोबत ह्या कंपनीमध्ये आले.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्याबरोबर जे काम करत होते त्यांना घेऊनच बाहेर पडलात.
हो, ते आम्ही सहा जण आलो.
किती जण बाहेर आलात? पण मग तुम्ही सगळे सहा जण पार्टनर्स आहात की ते फक्त एम्प्लॉई आहेत?
सहा जण आम्ही को फाउंडरसारखे आहोत एकत्र आणि अजूनही ते माझ्यासोबत आहेत.
अच्छा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशा पद्धतीने सुरुवात झाली.
एक साहेब सोपन. हो,
आता तुमच्या क्षेत्रामध्ये ऑफशोअर आणि ऑनशोअर अशा दोन गोष्टी आहेत, तर ते नक्की काय आहे जरा सांगा ना मला.
बरं. आता आमची जी कंपनी आहे ती फॅसिलिटी मॅनेजमेंट सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते, ज्यामध्ये catering, housekeeping, electrical, M E P services आम्ही प्रोव्हाइड करतो.
हम्म.
आणि सिमिलर सर्व्हिस ज्यावेळी समुद्रात अ, अ, दिली जाते तेव्हा त्याला ऑफशोअर बोलतात आणि ऑनशोअर म्हणजे जमिनीवरती ही सर्व्हिस दिली की त्याला ऑनशोअर देतात. आणि ऑफशोअरमध्ये काय, जमिनीवरती स्टेबल आहे, पण ऑफशोअरमध्ये सतत अ, समुद्रात अ, जी सेवा आम्ही प्रोव्हाइड करतो तर त्याच्यामध्ये कसं असतं की त्यातली त्यातली आव्हानं सांगतो.
अच्छा. त्यातली आव्हानं काय आहेत मग? हां.
तिथे आम्ही केटरिंगची सर्व्हिस देतो, तर दोन सप्लायमध्ये काही दिवसांचं अंतर असतं, दहा ते पंधरा दिवसाचा गॅप असतो.
गॅप असते.
तर का तो अ, तेवढ्या दिवसाचा स्टॉक आम्हाला ऑनबोर्ड मेंटेन करावा लागतो, कारण का तिथे कसं असतं की आता जमिनीवरती कसं माणूस सकाळी जातो कामाला आणि संध्याकाळी परत येतो, पण समुद्रात तसं होत नाही, त्याला तिथेच अ, स्थायिक राहावं लागतं.
परत येतो. हम्म, हम्म, हम्म.
तर मग त्याला त्यासाठी लागणारी केटरिंग, हाऊसकीपिंग सर्व्हिसेस आम्ही तिथे प्रोव्हाइड करतो.
पण मग ते पंधरा दिवसाचा स्टॉक तुम्ही आत्ता म्हणालात तसं की पंधरा दिवसाचा स्टॉक प्रोव्हाइड करताना ते अन्न टिकलं पाहिजे, म्हणजे तुम्ही रेडी फूड स्टो देता त्यांना?
नाही, अ, ते कसं असतं की त्या ऑफशोअर इन्स्टॉलेशनवरती किचन ऑलरेडी असतं, तर आम्ही इकडनं रॉ मटेरियल पाठवतो, प्लस आमची माणसं तिथे ऑनबोर्ड असतात आणि शिपवरती जो कॅप्टन असतो त्याच्याशी कॉर्डिनेशन करून आम्ही अ, एक मेनू सेट केलेला असतो आणि मग त्याप्रमाणे महिनाभराचा स्टॉक आम्ही तिथे ऑनबोर्ड पाठवत असतो.
ओके. ओके. कोऑर्डिनेशन असतं.
तर बेसिकली आमची company facility management service provide करते, त्यामध्ये आम्ही catering, housekeeping, electrical services provide करतो. ज्यावेळी ह्या सर्व्हिसेस समुद्रात प्रोव्हाइड केल्या जातात तेव्हा त्याला ऑफशोअर बोलतात, अ, जहाजावरती किंवा ऑफशोअर इन्स्टॉलेशनवरती. आणि त्या सर्व्हिसेस ज्यावेळी आम्ही अ, जमिनीवरती देतो तेव्हा त्याला ऑनशोअर असं असं आम्ही आम आमच्या ह्याच्यात इंडस्ट्रीमध्ये बोलतो. जनरली काय होतं की मान्सून पिरियडमध्ये हा पिरियड वाढतो, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस दिवसाचा हो होतो. तर तो स्टॉक आम्हाला तिकडे मेंटेन करावा लागतो आणि ते आमच्या ऑफिसमधनं ते मॉ रेग्युलर मॉनिटर केलं जातं. तर जी माणसं तिथे ऑफशोरला काम करतात ती बारा बारा तास काम करतात आणि ते हार्डवर्क असतं. ते काय कम्प्युटर लॅपटॉपवरती काम करतात, ते हार्डवर्क करत असतात. तर त्यांना सकस आहार मिळणं फार जरुरीचं असतं, गरजेचं असतं.
गरजेचं आहे.
तर आम्ही तो स्टॉक तिथे मेंटेन करत असतो.
हम्म. तुमच्याकडे आता साडेचारशे अ, कर्मचारी, कुशल कर्मचारी आहेत. मग त्यांचं रेग्युलर तुम्ही ट्रेनिंग घेता, कशा प्रकारे त्यांचं काम चालतं?
ट्रेनिंग हा आता पार्ट अँड पार्सल आहे बिझनेसचा. आमचं रेग्युलर ट्रेनिंग होत असतात.
हम्म. ती मंडळी जेव्हा वेगवेगळ्या कामासाठी अनेक ठिकाणी जातात तेव्हा त्यांचा रिपोर्ट तुम्ही कसा मेंटेन करता की तुमच्याकडचा कारागीर हा कुशल आहे किंवा नाही, हा लोकांचा फीडबॅक तुम्ही कसा मेंटेन करता?
तर आमच्याकडे कसं की आम्ही गुगल शीट्स वगैरे मेंटेन करतो, ज्यामध्ये क्लायंटचा आमचा फीडबॅक येतो किंवा कुठला एम्प्लॉई कसा काम करतो त्याचं आमचं मॉनिटरिंग आमच्या H R department regular monitor क करत असतं. साईट व्हिजिट पण करत असतात की अ, कोणता कोणत्या अ, अ, कामगाराला ट्रेनिंगची गरज आहे हे आम्ही आयडेंटिफाय करतो वारंवार.
करत असतं.
तसं रेग्युलर आमच्या व्हिजिट्स होत असतात क्लायंटच्या साईटला. सध्या तर जो सर्वांनाच चॅलेंज फेस होतो आहे तो मॅनपॉवरचा चॅलेंज होतो आहे की आम्हाला मॅनपॉवर खूप सोर्स करावे लागतात, कारण आम्हाला आमची मॅनपॉवर डिपेंडंट कंपनी कंपनी आहे किंवा आमचं जे कार्य आहे त्यामध्ये आम्हाला खूप मान मॅनपॉवर लागतं. तर आम्ही मान सध्या आम्ही जी मान मॅनपॉवर आहे ती पूर्ण भारतात आम्ही सोर्स करत असतो.
हं, हं.
जसं यू पीवरनं किंवा बिहार या तिकडनं येतो, तिकडनं आम्ही एम्प्लॉईज आणतो, त्यांना ट्रेन करतो व्यवस्थित. किंवा महाराष्ट्रातले पण काही एम्प्लॉईज आहेत जे पश्चिम महाराष्ट्रातनं येतात, त्यांना आम्ही रेग्युलर ट्रेनिंग देतो. ते आव्हान आहे. प्लस आम्हाला कॅश फ्लोचं एक मोठं आव्हान आहे.
हं.
एस एम ई म्हटलं तर आम्हाला जे येणारे पैसे आहेत ते जर थोडे डिले झाले तर तो कॅश फ्लो मेंटेन करणं हा एक आम्हाला एक चॅलेंज आव्हान आहे सध्या.
मोठं आव्हान असतं. तुमच्या क्षेत्रामध्ये अनेक वेळा असं ऐकायला मिळतं की तुम्ही अ, कामगारांना ट्रेन करता, म्हणजे कुशल कारागिरांना ट्रेन करता, मग तो इलेक्ट्रिशियन असू दे, प्लंबर असू दे, कुठलाही. ट्रेन केल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर भरपूर वेळ घालवलेला असतो, म्हणजे त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी. ते तयार होतात आणि निघून दुसरीकडे दुसऱ्या कंपनीत जातात. त्यावेळेला तुम्हाला जो त्रास होतो त्या त्याला तुम्ही कसं डील करता?
फार चांगला प्रश्न. माझे स्टाफ पण हेच प्रश्न विचारतात की आपण ट्रेन करतो आणि स्टाफ निघून जातो. तर मी त्यांना नेहमी सांगतो, जर आपण त्यांना ट्रेन न केलं आणि जर ते कंपनीवर राहिले तर मग काय होईल? ॲटलिस्ट त्यांना ट्रेन केलं तर ते त्या कामासाठी सुटेबल होतात.
हं, हं.
ते आपल्याकडनं सोडून गेलं तर कुठेतरी ते चांगलं काम करू शकतात.
दुसरीकडे चांगलं काम.
पण त्यांना ट्रेन नाही केलं तर आपलं किती नुकसान होऊ शकतं.
हं.
त्यामुळे आपल्याला रेग्युलर ट्रेनिंग करणं फार आवश्यक आहे.
हं, हं.
ते आपल्याबरोबर सोबत राहू या न राहू, पण ट्राफ स्टाफला ट्रेनिंग करणं हे फार जरुरी आहे.
अनेक तरुण मंडळी अशी आहेत भारतातल्या वेगवेगळ्या कोपऱ्यांमध्ये की ज्यांना आता ठराविक नोकरीपेक्षा स्वतःचा व्यवसाय करावासा वाटतो. तर अशा प्रकारचा व्यवसाय जर एखाद्या तरुणाला जो आपला कार्यक्रम बघतोय त्याला करावासा वाटत असेल, सुरुवात करावीशी वाटत असेल, तर त्याच्याकडे किती भांडवल असलं पाहिजे आणि त्यांनी बेसिक सुरुवातीला काय काय तयारी केली पाहिजे?
तो तरुण माझ्यासारखा फर्स्ट जनरेशन असेल तर त्यांनी कुठेतरी पाच ते दहा वर्ष काम करून पूर्ण काम शिकून घेणं फार जरुरी आहे.
म्हणजे कशा प्रकारचं काम?
ज्या इंडस्ट्रीमध्ये त्याला व्यवसाय करायचा त्या इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स असणं फार जरुरी आहे.
हं, हं.
पैसा आहे म्हणजे पैशाच्या जोरावरती बिझनेस सक्सेस होईल याची काय गॅरंटी नाही आहे.
बरोबर.
तुम्हाला एक्सपिरियन्स, तुम्हाला त्याचे बारकावे हे सगळे तुम्हाला यायलाच पाहिजे. आणि म्हणजे आता मी दोन हजार न नऊला जरी कंपनी चालू केली आहे तर दोन हजार पंचवीसपर्यंत मी सातत्याने शिकतोच आहे.
हं, हं.
नवीन नवीन गोष्टी मला आजही मला शिकावे लागतात, मला अपग्रेड करावं लागतं. जसं साप कात चेंज करत असतो टप्प्याटप्प्यावर, तसं आपल्याला ती आपली कात सोडून आज नवीन
काट टाकत असतो आणि नवरूप धारण करत. फार छान महत्त्वाचा मेसेज तुम्ही देताय. मी परत तुमच्याकडे येणार आहे. आपण एक छोटंसं ब्रेक घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
तुम्ही खूप छान सांगत होतात की सातत्याने शिकणं आणि शिकवणं हा प्रवास तुमचा निरंतर सुरू आहे. ह्या सगळ्या प्रवासामध्ये असा एखादा अ, महत्वाचा काळ तुम्हाला आठवतो का की जो खूप कठीण होता आणि ज्या काळाने तुम्हाला खूप काही सकारात्मक धडे दिले जीवनाचे?
प्रत्येक बिझनेसमध्ये हा काळ येतोच. तोच अ, मला दोन हजार चौदामध्ये आला, ज्यावेळी आम्हाला असं वाटलं की आता कंपनी सर्व्हाइव्ह करू शकत नाही. त्यावेळी मी ती कंपनी विकण्याचा प्रयत्नही केला. पण अ, त्या टप्प्यावरती मग घरातले बोलले की अ, एकदा परत एकदा प्रयत्न करा, अजून किती बॉटम गाठणार आहे, ह्याच्या पुढे तर वरतीच जायचा मार्ग आहे, खाली तर अजून जाऊ शकत नाही. आणि त्यानंतर मग मी परत अ, नवीन पर्स्पेक्टिव्हनी माझ्या बिझनेसकडे पाहिलं आणि मग मी बऱ्याच क्लायंटला अप्रोच केलं, माझ्यामध्ये बदल आणला. आधी मी मार्केटिंग बरोबर करत नव्हतो, मग प्रॉपर मार्केटिंग करायला लागलो, मग क्लायंटला अप्रोच केला आणि हळूहळू मग बिझनेस परत चांगला पिकअप करायला लागला.
तुमच्या वयाच्या तिशी पस्तीशीत तुम्ही खरं व्यवसायाकडे वळलात, स्वतःच्या व्यवसायाकडे, तेही मल्टीनॅशनल कंपनीतली नोकरी सोडून. तर त्यावेळेला हे धारिष्ट कुठून आलं, ही हिंमत कुठून आली?
ही सुरुवात ॲक्च्युली ज्यावेळी मी दहावीला होतो आणि आपल्या काळात ज्यावेळी दहावीला मी दहावीत अ, नापास झालेलो आणि त्यावेळी दहावीत नापास होणं म्हणजे एक मोठा गुन्हाच होता आणि मला खूपच घरातनं आणि समाजाकडनं पण अ, त्रास झाला.
अरे,
तेव्हा मी ठरवलं की आता आपल्याला जे पण करायचं ते चांगलंच करायचं.
डावललं गेलं,
आणि त्यानंतर मग मी जे अ, जिद्द धरली आहे की नाही, आपलं या समाजात नाव झालंच करून दाखवायचं आहे.
करून दाखवीन.
कारण का त्या शाळेमध्ये नापास झालेला मी एकलौता विद्यार्थी होता, त्यामुळे मला खूपच अपमान अ, सहन करावा लागलेला आणि मी म्हणलं असा क्षण परत आपल्या जीवनात आला नव्हे.
<laughs>
आणि नंतर त्या टप्प्याटप्प्याला मी जिद्दीनेच पुढे जाण्याचा प्रय अ, प्रयत्न केला.
प्रत्येक यशामागे एक अपयश असतं असं म्हणतात. म्हणजे खरं तर तेव्हा दहावीत नापास झाले नसते तर इतके पेटून पण उठला नसतात ना, जे आज तुम्ही पेटून उठलात आणि एवढा मोठा व्यवसाय सुरू केला.
नसतो, बरोबर.
तर अ, हे सगळं करताना वेळेचं व्यवस्थापन आणि आंतरिक ऊर्जा, कारण की सतत येणारे अपडाऊन्स याच्यामध्ये स्वतःचं मॉरल चांगलं ठेवणं ही एक खूप मोठी कसरत आहे.
कसं होतं, बरोबर.
तर वेळेचं व्यवस्थापन आणि स्वतःचं मॉरल कसं टिकवता, कसं मेंटेन करता, काय करता त्याच्यासाठी?
स्वतःवरती खूप मेहनत घ्यावी लागते जर व्यवसायात असलं तर. जोपर्यंत आपण स्वतः फिट नसू तोपर्यंत अ, म्हणजे आपल्या स्टाफला आपल्याकडनं ऊर्जा आली पाहिजे. आज माझं सकाळी मी सकाळी पावणे पाचला उठतो, माझं वाचन असतं, जिमला जातो, स्विमिंग करतो.
हं.
स्विमिंग करणं हे उद्योजकांचं अ, उद्योजकांनी स्विमिंग करायलाच हवी. का तर माझं असं म्हणणं आहे की आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे आणि पाण्यामध्ये आपण राहू तर आपण ते थ जो थंडावा पाहिजे बिझनेससाठी तो आपण स्विमिंगमधनं आपल्याला तो मिळतो असं मला वाटतं.
हो,
मग मी स्विमिंग हा माझा अ, आवडता स्पोर्ट्स, एक्सरसाइज करणं फार जरुरी आहे आणि वा वाचन हे फार महत्त्वाचं आहे.
म्हणजे मेंटल फिजिकल एक्सरसाइजेस आहे. हं. काय प्रकारचं वाचता सर?
सध्या मी आर्टिकल्स वाचतो, पुस्तकं वाचतो, अ, भगवद्गीता वाचतो मी.
अच्छा. अच्छा, जीवनाचं सार ज्याच्यातनं कळतं ते सगळं तुम्ही वाचता.
सार त्या येतो मला.
कोरोनाचा काळ कसा होता? सगळं ठप्प होतं त्यावेळेला, इतक्या कर्मचाऱ्यांना मेंटेन करायचं, ते सोडून जाऊ नये म्हणून त्यांचे पगारही अनेक कंपन्यांनी दिले. तुम्ही कोरोनाकडे क- त्या काळात कसं पाहिलं?
आता ज्या मी मागे वळून पाहतो तर मला असं वाटतं तो करोनाचा काळ जरी समाजासाठी व्यवस्थित गेला नसेल तरी माझ्या बिझनेससाठी हा चांगला काळ होता. त्यामध्ये मी बरेचसं काही शिकलो. टर्निंग पॉईंट मला क करोनानीच मिळाला.
म्हणजे कुठल्या प्रकारचा?
स्टाफला स्टाफला मेंटेन तर मी के केलंच, त्या प्लस मला जो वेळ मिळाला त्यामध्ये मी स्वतःवरती इन्व्हेस्टमेंट केली. मी म्हणजे वजन कमी केलं किंवा एक नवीन पर्स्पेक्टिव्ह माझ्यामध्ये मी निर्माण केला करोना करोनाच्या काळात.
हं.
आणि मग आम्ही तो जो काळ होता तो व्यवस्थित त्यातनं बाहेर निघालो. आणि आज जे मी बघतो तर मला असं वाटतं क करोनामुळे ती टर्निंग पॉईंट माझ्या जीवनात किंवा माझ्या बिझनेसमध्ये आले.
म्हणजे कोरोनाकडे तुम्ही खूप सकारात्मक पद्धतीने पाहिलं, पण टर्निंग पॉइंट काय आला?
सकारात्मकतेने बघितलं. कसं असतं की कुठलाही बिझनेस हा आपला प्रतिबिंब असतो. ज्यावेळी आपल्यामध्ये चेंजेस येतात तर बिझनेसमध्ये हा चेंजेस आपोआपच येतात.
हं. आपोआप येतात.
त्यामुळे तुम्ही स्वतःवर मेहनत घेतली ना तर बिझनेसमध्ये चेंजेस हा येणारच आहे, कारण बिझनेस हा तुमचा प्रतिबिंब आहे. जसे तुम्ही तसे बिझनेस. जर तुम्ही अनफिट असाल तर बिझनेस पण आज ना उद्या अनफिट होऊ शकतो.
अगदी खरं आहे.
आपण फिट राहणं फार जरुरी आहे.
तरुणांनी जर जास्तीत जास्त संख्येने या व्यवसायाकडे यायचं असेल तर त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
तरुणांनी जर व्यवसायात यायचं असेल तर आधी त्यांनी स्वतःवरती काम करणं फार जरुरी आहे. बिझनेस अंडरस्टँड करणं, एक्सपिरियन्स हवा, फायनान्स हा आलाच पाहिजे. जसं मी टू थाउजंड नाईनपासून जरी बिझनेस चालू केला तेव्हा मला असं फायनान्सबद्दल एवढं माहीत नव्हतं, पण मी ओव्हर the period finance शिकलो. कारण का छोट्या छोट्या गोष्टी आहे. बिझनेस फायनान्स हा बिझनेसचा बॅकबोन आहे आणि तो तुम्हाला कळलाच पाहिजे. तुम्हाला तुमची बॅलन्स शीट वाचता आलीच पाहिजे पाहिजे
म्हणजे प्रत्येक कोपऱ्याकडे मालकाचं लक्ष असायलाच पाहिजे.
असायलाच पाहिजे, खास करून फायनान्सकडे.
लक्षात राहणारा एखादा असा प्रसंग आहे आयुष्यातला की जो खूप काही तुम्हाला ह्या पूर्ण व्यवसायाच्या काळात शिकवून गेला?
ज्यावेळी मी जॉब करत होतो तर माझे बॉस होते जॉन मॅक्रॅकन, तर त्यांच्यावर मी बऱ्याच गोष्टी मी शिकलो.
हं. हं.
त्यांनी मला, जरी मी तिथे अकाउंट असिस्टंट म्हणून जरी जॉबला लागलो असतो तरी त्यांनी मला मार्केटिंग, ऑपरेशन आणि कंपनीच्या बऱ्याचशा गोष्टीमध्ये मला त्यांनी इन्व्हॉल्व केलं आणि मला ओव्हर the period त्यांनी ग्रूम केलं. आणि ज्यावेळी मी नोकरी सोडली आणि ते दोन हजार अठराला एक्सपायर झाले आणि मी माझं स्वतःचं ऑफिस दोन हजार एकवीसला घेतलं, तर माझ्या ऑफ ऑफिसमध्ये मी त्यांची एक कॅबिन, त्या कॉन्फरन्स रूम बनवली आहे. त्या कॉन्फरन्स रूमला त्यांचं नाव दिलं, जॉन मॅकरेकन.
किती छान. म्हणजे तुम्ही तुमच्या ऋण, त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ इच्छित नाही.
हो, मी सतत त्यांची आठवण राहावी म्हणून.
त्यांनी तुम्हाला शिकवलं.
हो, आणि ते ग्रॅटिट्यूड माझं हमेशा त्यांच्यासाठी राहील.
तुम्ही कोणासाठी तरी जॉन आहात. तुमच्या कंपनीत असंख्य लोक आहेत ना. कर्मचाऱ्यांना डील करताना, त्यांच्याशी वागताना कुठल्या गोष्टींचं पथ्य पाळायला लागतं?
कर्मचाऱ्यांशी डील करताना त्यांना आपला पर्स्पेक्टिव्ह दाखवणे फार जरुरी आहे की ते ते जे काम करतात आहे ते खालच्या दर्जाचं नाही, किती महत्त्वाचं आहे.
हं.
जसं आमच्या फसाडचं क्लिनिंगची जी वर्कर्स काम करत असतात, जेव्हा मी त्यांच्याशी इंटरॅक्ट होतो तर मी त्यांना सांगतो की ज्यावेळी तुम्ही फसाड क्लीन करतात तर फक्त तुम्ही काच क्लिअर क्लीन करत नसतात, तर काचेच्या पलीकडे जो बसलेला बॉस असतो त्याला एक विजन मिळते, त्याला एक क्लॅरिटी मिळते, त्याला एक ओपन आकाश दिसत असतं.
क्या बात!
मग त्यातनं त्या निसर्गापासून तोही शिकत असतो. तर तुमचं काम फ फक्त काच साफ करण्यानं आतमधल्या माणसाला पण त्याची क्लॅरिटी आणि विजन मिळत असतं ॲट the same टाईम.
किती छान गोष्ट आहे ही.
तर अशा पर्स्पेक्टिव्ह आपल्याला स्टाफला दाखवून त्यांना मोटिवेट करायचं असतं.
फसाड क्लिनिंग मधले आव्हानं काय आहेत? कारण उंच चढावं लागतं, जीवाला पण धोका असतो, त्यावेळेला कुठली खबरदारी विशेष घ्यावी लागते?
जे फसाड क्लिनिंग करताना सत्तर ऐंशी माळ्याची जरी बिल्डिंग असले तरी माणसांना रोप थ्रू खाली येऊन त्या काचा साफ कराव्या लागतात.
हं.
ते ग्रॅव्हिटेशन फोर्सच्या अगेन्स्ट येऊन ते काम करत असतात. आता आपण जर सा साधा वीस फुटावरनं खाली बघतो तर आपल्याला चक्कर येतं, ते तर एवढ्या वरनंच उंचावरनं ते खाली बघत असतात.
किती उंचावर असतात.
तर त्यांना सतत मोटिवेट करणं फार जरुरी असतं. आणि आम्ही सेफ्टी स्टँडर्ड सगळे फॉलो करतो आणि दोन हजार नऊपासून आत्तापर्यंत एकही मोठा ॲक्सिडेंट आमच्या झालेला नाही आहे.
झालेला नाही. ही खूप क्रेडिटेबल गोष्ट आहे. या गप्पा अशा सुरूच राहणार आहेत. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडे आता जातो आहोत. तर प्रश्न माझा असा आहे की फसाड क्लिनिंग हा एक खूप मोठा आव्हानाचा भाग आहे, तर त्यासाठी काय विशेष खबरदारी तुम्हाला घ्यावी लागते?
फसाड क्लिनिंग करताना जे रोप वगैरे वा वापरले जातात ते हाय क्वालिटीचे वापरले जातात. ज्यावेळी कामगार वरून खाली येतो तेव्हा त्याला प्रॉपर ब्रीफिंग दिलं जातं, त्याची मानसिकता काय आहे त्यावेळी, त्याला काही प्रॉब्लेम नाही ना घरी, अशा छोट्या छोट्या गोष्टीचा आम्हाला विचारपूस करावी लागते तरच, कारण का तो एवढ्या हाईटवरती जाऊन काम करत असतो, त्याच्या घरी काय प्रॉब्लेम असेल तर तो तिथे टेन्शनमध्ये ते काम करू नये हे आमचं एच आर प्रॉपर ते फॉलोअप घेत असतं.
अच्छा. हम्म.
तर ह्याच सेफ्टी मेजर्स आम्हाला घेणं फार जरुरी असतं हे काम करताना.
हम्म, हम्म, हम्म. तुमच्या कंपनीचं भविष्यातलं स्वप्न काय आहे?
दोन हजार पस्तीसपर्यंत आत्ता आम्ही पंचवीस करोडवरती आहोत.
हम्म.
दोन हजार पस्तीसपर्यंत आम्हाला शंभर करोडची टर्नओव्हर करण्याची आमचं विजन आहे.
आता सध्या तुम्ही भारतातल्या कुठल्या कुठल्या ठिकाणी तुमचं काम चालतं?
सध्या आम्ही गुजरातमध्ये आहोत. आंध्र प्रदेश काकीनाडा म्हणून एक शहर आहे का आंध्र प्रदेशमध्ये, तिथे आहोत, केरलामध्ये आहोत, पुण्यात आहोत आम्ही आणि हैदराबादलाही आहोत.
अच्छा. मागे वळून बघताना दहावीत नापास झालेल्या महेश सरांना काय वाटतं?
आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तर मला असं वाटतं की शिक्षण हे महत्त्वाचं आहे, पण आता त्यासोबत तुमचा ॲटिट्यूड जीवनाकडे हा फार महत्त्वाचा असतो.
आहेच.
तुम्ही सगळ्या गोष्टीकडे पॉझिटिव्हली बघा. तुमच्या लाईफमध्ये अप्स डाऊन्स येत असतात. आत्ता सोळा वर्षाच्या प्रवासात मला एक कळलं आहे की आपण कधी एका प्रॉब्लेममधनं दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये जात असतो. हा जीवनाचा प्रवास आहे. एक छोट्या प्रॉब्लेममध्ये मोठा प्रॉब्लेम, मोठ्या प्रॉब्लेममध्ये अजून मोठा प्रॉब्लेम, अनएंडिंग आहे आणि हे सातत्य राहणारच आहे आणि तिथे तुमचा माइंडसेटच काम करतो.
हम्म. अनएंडिंग आहे ते. हा. हो.
शिक्षण तुम्हाला त्या सीटवरती बसवेल, पण तो ॲटिट्यूड तो तुम्हाला तिथे टिकवण्यात फार मेहनत करतो.
म्हणजे खरं तर हे विशेष सर्कल आहे. एक प्रश्न संपला की दुसरा उभा राहतो, दुसरा संपला की तिसरा उभा राहतो.
विशेष दुसरा चालतो. बरोबर.
आता जर तरुण उद्योजकांना या व्यवसायाकडे यायचं असेल तर या मुलाखतीच्या अंतिम टप्प्यात त्यांना तुम्ही कोणता कानमंत्र एक अनुभवी शिक्षक म्हणून द्याल?
मी त्यांना हे सांगेन की कुठलाही व्यवसाय तुम्ही सुरू केला त्यामध्ये सातत्य पाहिजे, की तुम्ही एक वर्ष केला, दोन वर्ष केला असं नाही होत. सातत्य राह राहिलंच पाहिजे. आता आम्ही सोळा वर्ष झालो, तेव्हा कुठे आम्हाला आता ते चांगले दिवस दिसायला लागलेत. पण सातत्य नसेल, धरसोड धरसोड करण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला एका गोष्टीला धरून राहणे फार इम्पॉर्टंट आहे.
खूप चांगला आहे तुमचा हा सगळा प्रवास, तुमची Vision खूप चांगली आहे आणि पस्तीस दोन हजार पस्तीस मधलं तुमचं शंभर कोटींचं स्वप्न नक्की पूर्ण होईल, कारण तुम्ही आयुष्याकडे फारच पेला अर्धा भरलाय म्हणायचं की सरलाय म्हणायचं, तर तुम्ही भरलाय म्हणायचं या दृष्टिकोनातून बघता, त्यामुळे तुमचं हे सगळं स्वप्न नक्की पूर्ण होईल अशी आमच्या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने मी शुभेच्छा व्यक्त करते.
Thank you. चालेल. बरं.
आणि आज आपण आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल आपले मनापासून आभार मानते.
Thank you, thank you so much.
मंडळी, आयुष्याकडे कसं बघायचं? रस्ता काटेरी आहे, वळणावळणांचा आहे, खाचखळग्यांचा आहे, पण न घाबरता, न थकता, न दमता सतत आणि सतत मार्गक्रमण करत राहायचं. यशाच्या उंच टोकाकडे जर बघितलं आणि सतत चालत राहिलं तर यश हे नक्की मिळतं. न घाबरून जाता फक्त त्या यशापर्यंत पोहोचण्याचा आपला मार्ग आपण बंद करायचा नसतो, त्यावर चालत राहायचं असतं, आव्हानांना स्वीकारत राहायचं असतं. हेच सांगितलं आज महेश सराटे सरांनी पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी ह्या कार्यक्रमात.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.